महाराष्ट्रातील या मंदिराच्या एका भिंतीवर कोरलेले आहे महाभारत तर दुसऱ्या भिंतीवर कोरलेले आहे रामायण. या मंदिराचे नाव कैलास मंदिर असे असून हे छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थित आहे. कैलास मंदिराची स्थापना राष्ट्रकुल राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांनी इसवी सन 757 मध्ये केलेली आहे. या मंदिराबद्दल बोलावं तितकं कमी आहे. कैलास मंदिराची निर्मिती आधी कळस मग पाया या तत्वावर केलेली आहे. भारतातील सर्व मंदिरे किंवा लेणी या एकतर खालून वर नाहीतर डोंगर फोडून कोरलेल्या आहेत. मात्र या मंदिराची निर्मिती अतिशय नियोजनबद्धपणे कळसापासून पायापर्यंत केलेली आहे. हे जगातील एकमेव असं मंदिर आहे. हे मंदिर बांधण्यासाठी तब्बल 150 वर्ष लागले असावी असं संशोधक म्हणतात. कैलास मंदिर सुमारे 308 फूट लांब, 188 फूट रुंद आणि 95 फूट उंच आहे. अंदाजे 50,000 टन वजनाचा खडक या मंदिरासाठी कोरलेला आहे. 20 रुपयाच्या नोटेवर देखील या मंदिराचे चित्र आहे. कैलास मंदिरातील नक्षीकाम अप्रतिम असून हे अद्भुत अभियांत्रिकी कौशल्य पाहण्यासाठी लोक देश विदेशातून येतात. काहींना असं वाटतं की हे मंदिर भारतीयांनी बनवलेलं नाही, हे कोणत्या तरी चमत्काराने किंवा परग्रहवासियांनी बनवलेलं आहे. पण असं काहीही नाही. त्या काळात म्हणजेच इसवी सन 600 ते 800 या दरम्यान भारतीयांकडे जे तंत्र होतं, जे विज्ञान अवगत होतं, ते आजच्या काळापेक्षा फार पुढचं होतं. त्यामुळे हे मंदिर कोणत्याही परग्रहवासियांनी बनवले नाही तर आपल्या पूर्वजांनी बनवलेले आहे. कैलास मंदिर ही एक वर्ल्ड हेरिटेज साईट असून भारतीय स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुनाच आहे. प्रत्येक भारतीयाने एकदा तरी भेट द्यावे असे हे ठिकाण आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.